नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, महाराष्ट्रासाठी खुशखबर. चौदा सप्टेंबर रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता टीईटी दोन हजार पंचवीस ही परीक्षा येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने स्पष्ट केले आहे की सर्व व्यवस्थापनांच्या आणि मंडळांच्या अंतर्गत येणाऱ्या अनुदानित, विनाअनुदानित आणि कायमस्वरूपी विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र टीईटी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. जाहिरातमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की महाटीईटी दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये गैरव्यवहार करताना पकडलेल्या उमेदवारांवर कायमची बंदी घालण्यात आली आहे. तीन ऑगस्ट दोन हजार बावीस आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. अशा प्रतिबंधित उमेदवारांनी जर चुकीची माहिती देऊन महाटीईटी दोन हजार पंचवीस साठी अर्ज केला तर त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. पुढील बातमी बघा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर असून दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन मोठ्या भेटवस्तू मिळू शकतात. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा संपणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करू शकते असेही वृत्त आहे. या दोन्ही घोषणा ऑक्टोबर महिन्यात होण्याची अपेक्षा आहे. जर असे झाले तर त्याचा फायदा सुमारे दीड कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना होईल. पुढील बातमी बघा. राज्यातील अनेक भागात कालपासून ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत, तर काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. पुढील पाच दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. आज विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. राज्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात फार मोठी गैरसोय होताना दिसत आहे. महाविद्यालयीन अभ्यासक्रमात प्राध्यापकाला फार महत्त्व आहे, परंतु अलीकडच्या दिवसांमध्ये प्राध्यापकांच्या संख्येत उतार दिसून आला आहे. त्यामुळे अनेक पदे रिक्त राहिली आहेत. याचा परिणाम अभ्यासक्रमावर होत आहे. त्यामुळे अडचणी लक्षात घेता राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नवीन निर्णय जाहीर केला आहे. हा निर्णय असा की प्राध्यापक पदासाठी उमेदवार आता कंत्राट बेसिसवर घेतले जाणार आहेत.